नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत 2025 मध्ये अनेक जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या काळात सुद्धा अनेक जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्यामध्येच आता एक नवीन ॲडिशन या ठिकाणी झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग यांच्यामार्फत गट क पदासाठी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या पदासाठी मित्रांनो पे स्केल तुम्हाला 25,500 ते 8100चा गट क चा या ठिकाणी मिळत आहे. महाराष्ट्र शासनाची कायमस्वरूपी नोकरी आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. आज आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी डिटेलमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. येणाऱ्या काळातील सर्व अपडेट्स तुम्हाला मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग पुणे यांच्या कार्यालयामार्फत ही प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. यामध्ये काय महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत, त्या तुम्ही पहिल्यांदा या ठिकाणी रीड करू शकता. ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागांतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील कनिष्ठ आरेखक गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात ही 2/2/24 अन्वये वर्तमानपत्रामध्ये व नगर रचना संचालनाच्या वेबसाईटवर 10/10/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. ऑलरेडी ही प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र सध्या त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, सदरून जाहिरात प्रसिद्ध केल्या अनुषंगाने समांतर आरक्षणाच्या निर्णयानुसार किंवा शुद्धीपत्रकानुसार नगर रचना संचालनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले होते. आता यापूर्वी प्रसिद्ध केलेली जाहिरात व शुद्धीपत्रक जे आहे ते रद्द करण्यात येत आहे आणि सुधारित जाहिरात पुढील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सो पहिला जी 10/10/2024 ला प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात होती ती रद्द करण्यात आलेली आहे आणि आता नवीन ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो फ्रेशली तुम्ही या ठिकाणी अप्लाय करायचा आहे, हे फार महत्त्वाचं आहे. बघूया पुढे त्यांनी काय म्हटलं आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागांतर्गत जे विभाग आहेत त्या विभागांसाठी कनिष्ठ आरेखक गट क संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे, ज्यासाठी वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवर किंवा DTP महाराष्ट्राच्या वेबसाईटवर तुम्हाला 19/6/2025 पासून अर्ज करण्यासाठी जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध होईल किंवा लिंक प्रसिद्ध होईल. त्याचबरोबर सदर जाहिरात ही asc.mh.nic.in या संकेतस्थळावर देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे. सो या गोष्टी त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. बघूया आपण पदाची माहिती घेऊया. तर बघा, कनिष्ठ आरेखक गट क मधलं पद आहे, ज्यासाठी वेतन स्तर S8चा तुम्हाला 25,500 ते 8100 या ठिकाणी मिळत आहे. अधिक नियमानुसार अनुनय भत्ते तुम्हाला असे या ठिकाणी मिळत आहेत. एकूण 28 जागा आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आता 28 जागांपैकी खुल्या प्रवर्गासाठी 7 जागा आहेत, ज्यामध्ये अगेन सर्वसाधारण महिला, खेळाडू, जे व्हर्टिकल रिझर्वेशन आहे त्या अंतर्गत जागांचं विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. तर 16 जागा या सर्वसाधारणसाठी आहेत, ज्यामध्ये तुम्हाला अगेन जे रिझर्वेशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल पाहण्यासाठी. या व्यतिरिक्त हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये अधुग असेल, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग अर्थात मराठा आरक्षणांतर्गत जागा असतील, इतर मागास प्रवर्ग असेल, विमाप्र, भज ड क भज ब, त्याचबरोबर विजा अ, अ ज आणि अजासाठी ज्या जागा रिझर्व्ह आहेत त्याही तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. सो या बेसिसवर तुम्ही तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक जागा ही दिव्यांगांसाठी किंवा दिव्यांगांच्या कर्णबधिर अथवा ऐकू येण्याच्या दुर्बलता यासाठी आरक्षित आहे असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पुढे बघा, यासाठी महत्त्वाचं म्हणजे किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता काय पाहिजे. तर बघा, कनिष्ठ आरेखक गट क पदासाठी शैक्षणिक अर्हता माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मान्यताप्राप्त शासकीय संस्थेतून 2 वर्षाचे स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेली इतर कोणतीही समतुल्य अर्हता धारण केलेली असावी. समतुल्य शैक्षणिक अर्हता संचालनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या सर्वसाधारण सूचनांमधून नमूद करण्यात आली आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. तांत्रिक अर्हतामध्ये नामनिर्देशाद्वारे उक्त पदावर नियुक्त करायच्या व्यक्तीने मान्यताप्राप्त संस्थेतून स्वयंसंगणक सहाय्यक आराखडा अर्थात ऑटोकॅड किंवा अवकाशीय नियोजन स्पेशल प्लॅनिंग यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली GIS परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असणे आवश्यक आहे असेही त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. परंतु उमेदवारांनी राष्ट्रीय कौशल अर्हता संचालनालय यांच्याशी संलग्न स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र धारण केलेले असल्यास त्याला मान्यताप्राप्त संस्थेतून जो ऑटोकॅडचा कोर्स आहे किंवा स्पेशल प्लॅनिंगचा कोर्स आहे यामधून जी किंवा GISचा जो कोर्स आहे यामधून सूट देण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. सो हे क्वालिफिकेशन तुम्ही रीड करू शकता डिटेलमध्ये आणि जर तुम्ही या ठिकाणी क्वालिफाय होत असाल तर नक्की अर्ज करू शकाल. आता यासाठी एज लिमिट तुम्ही बघू शकता, 18 ते 38 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग प्रवर्गासाठी उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा 5 वर्ष शिथिलमय करण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सो 43 वर्षापर्यंत तुम्हाला एज रिलॅक्सेशन या ठिकाणी राहणार आहे. जे उच्चतम आहेत प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त त्यांना किंवा दिव्यांग आहेत त्यांना 45 वर्षापर्यंत एज लिमिट राहील, अंशकालीनसाठी 55 वर्षापर्यंत राहील असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, खेळाडू, प्रकल्प, अंशकालीन कर्मचारी आणि माजी सैनिक यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलता कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत त्या ठिकाणी देण्यात येईल. परीक्षा शुल्क बघा, अगेन ही जी रिक्रुटमेंट होत आहे एकतर IBPS किंवा TCS मार्फत होईल, ज्यामध्ये अराखीव खुल्या प्रवर्गाला 1000 रुपये फॉर्म फी आहे, राखीव प्रवर्गाला 900 रुपये फॉर्म फी आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ही फी त्या ठिकाणी भरायची आहे. यासाठी मित्रांनो सांगितल्याप्रमाणे वेबसाईटवर तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती अवेलेबल होईल. आता यासाठी 19 तारखेपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होणार आहे. अजून यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेली नाही. नोटिफिकेशन जी आहे ती न्यूजपेपरमध्ये आजच्या आलेली आहे, जी मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन केलेली आहे. मात्र नक्कीच तुम्ही वेबसाईट चेक करत राहा, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. 19 तारखेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. मी संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. जरी तुम्हाला काही क्वेश्चन असतील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.